नमस्कार, मी आयडियल प्रतिनिधी मंगेश वाळूकर. आज आपण आलेलो आहे नावली येथील प्रगतशील शेतकरी अशोक नाना बाजड यांच्या शेतामध्ये. अशोक नाना हे मागील वर्षीपासून हळद लावत आहेत. तर त्यांनी मागील वर्षी आपले संपूर्ण आयडियलचे प्रोडक्ट हे त्यांच्या हळद पिकाला दिले होते. त्यांना खूप छान उत्पन्न झालं व यंदाही त्याचेच अनुकरण करत ते अं, यंदाही हळद पिकाला त्यांच्या आयडियलचे प्रोडक्ट वापरत आहेत, ज्यामध्ये की भेसळ डोसमध्ये कॅचमिक्स S, N H five gold, lifter व्याम गोल्ड व ड्रिंचिंगमधून यांनी कॅच फर तसेच न्यूट्रॉन व एन एच फाईव्ह ड्रीप हे वापरत आहेत. तर त्यांना जे आलेले रिझल्ट आहेत हे आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ. नाना, आपला परिचय द्या आणि आपल्याला जे काही रिझल्ट आलेले आहेत त्याच्याबद्दल आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
मी अशोक उद्धव बाजड, नावली, तालुका रिसोड. अ, तर वाळूकर साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आपलं I D एलचे प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि त्याप्रमाणे मार्गदर्शनाखाली वापरल्यामुळं हळदीची पोझिशन चांगली आहे.
तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो, पानाची जाडी तसेच बुंद्याची साईज व वाढ ही खूप चांगल्या प्रकारे भेटलेली आहे. तसेच हळद पिकातील जी काही तंतुमय मुळांची वाढ आहे ही सुद्धा चांगली झालेली आहे.